नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे जेव्हा आपली जी काही नंदिनी आहे ती काव्याला खूप समजावत असते आणि नंदिनी ही काव्याला बोलते की बाळा, तोंडातून निघालेला रागामध्ये जो काही शब्द आहे तो पुन्हा मागं नाही घेता येत, तो अगदी बाणासारखा असतो. आपली आई नेहमी आपल्याला सांगायची, त्यामुळे प्लीज तू रागामध्ये काही बोलू नको बाळा, असंही नंदिनी काव्याला समजावत असते. ज्या घरातील करती स्त्री नाराज असते ना तेव्हा अख्खं घर नाराज असतं. जरी पण घरामध्ये कुणी उलटसुलट बोललं तरी पण रिॲक्ट व्हायचं नाही आहे, कारण घरामध्ये जो काही क्लेश आहे तो वाढवायचा नाही आहे. थोड्या वेळ शांत राहायचं, असं पण इकडे नंदिनी आता ह्या काव्याला सांगत असते. फक्त थोड्या वेळापुरती तू नंदिनी आहे असं समज आणि शांत राहा, असं नंदिनी आता ह्या काव्याला सांगते. फक्त मी पूजेवरून येईपर्यंत तुला एवढं करायचं आहे, जमेल ना तुला एवढं, असं पण नंदिनी ही काव्याला बोलते. काव्या बोलते की ठीक आहे ताई, घेईल मी ॲडजस्ट करून. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्याच्या डोळ्यात जे पाणी आलेलं असतं ते नंदिनी हळूच आपल्या हाताने पुसते आणि बोलते की अजिबात रडायचं नाही तू. फुलं तोडणाऱ्या हातांच्या बोटांना जो काही सुगंध लागतो तो सुद्धा आपल्याला काहीतरी सांगून जातो, एवढं तरी तू समजू शकतेस ना, कारण तू आता काव्या नाही तर नंदिनी म्हणून घरात वावरणार आहे, त्यामुळे जे तुला योग्य वाटतं ते तुला मनापासून करायचं आहे, असं पण नंदिनी आता काव्याला सांगत असते. दुसरीकडे ही मालिनी घरात असते तेव्हा आता पार्थ जो आहे तो या मालिनीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तो बोलतो की आई तू अशी नाराज नको राहू. त्यानंतर इकडे आता मालिनी पार्थला बोलते की रात्रभर थोडासा ताप होता त्याला, मी पट्ट्या खूप ठेवल्या, परंतु शुद्धीवर यायला हवा, डॉक्टरांना आपल्याला चेकअप करायला बोलावं लागणार आहे. जोपर्यंत जीवा हा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मला खूप टेन्शन आहे, असं पण ही मालिनी काकू आता या पार्थला बोलत असते. तेवढ्यात आता तिथे ही आत्या येते. आत्या लगेच बोलते की मला एक म्हणायचं, ती काव्या आहे ना ती बसेल जीवाजवळ, ती तशी वटपौर्णिमा साजरी करणार नाही आहे, असं पण ही वसू आत्या बोलत असते. तेवढ्यामध्ये मिथुन काका बोलतात की वसुताई अहो कशाला नवीन विषय काढता, घरात अगोदर काही कमी सुरू आहे का? तेवढ्यामध्ये वसू आत्या लगेच बोलते की अहो हा कसला नवीन विषय, हा जुनाच आहे, लग्नाला एक महिना झालाय, परंतु अजूनही त्या काव्याने लग्न ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. खरं तर आजचा दिवस जो आहे तो प्रत्येक सुवासनीसाठी खूप महत्त्वाचा आहे. ती नवऱ्यासाठी मनोभावे पूजा करत असते. काव्याला यातलं काही करायचं नाही आहे. पार्थ आणि मालिनी, तुम्हाला हे वागणं मान्य आहे का? देवाने आमच्या कपाळी जे कुंकू होतं तेच पुसून टाकलेलं आहे, काय करणार, असं पण इकडे ही वसुआत्या ह्या मालिनी सांगत असते.
जाऊ द्या, काव्याची जर इच्छा नसेल वटपौर्णिमा साजरी करायची तर कशाला त्यांना आग्रह करायचा. तेवढ्यामध्ये इकडे पार्थ लगेच बोलतो की आमची प्रोसेस सुरू आहे, तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे. वसुआत्या बोलते की नेमकं पार्थ तुझ्या मनात काय आहे? अरे तू तर तिच्यासाठी माझ्यासाठी भांडायला सुद्धा तयार आहे. अरे तू त्या काव्याला एवढं का जपतोस? ती जर तुझा विचार करत नाही आहे तर मग तू पण तिचा विचार कशासाठी करतो? असं पण इकडे ही वसुआत्या बोलत असते. तू सर्व काही करणार तिच्यासाठी आणि तिला लग्नानंतरची ही जी काही वटपौर्णिमा पहिली आहे ती साजरी करायला तिला काय प्रॉब्लेम आहे, असं पण इकडे ही आत्या बोलत असते. तेवढ्यामध्ये आता मिथून काका लगेच बोलतात की आपण मुलांच्या संसारामध्ये अजिबात ढवळाढवळ करायची नाही आहे. तेवढ्यामध्ये आता मालिनी बोलते की जाऊ दे मिथून भाऊजी, ती आपलीच मुले आहेत. काल त्यांच्या बायकांवर सोडून दिलं आणि काय होऊन बसलं बघितलं ना तुम्ही, असं पण इकडे ही मालिनी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता वसुआत्या बोलते की मालिनी जे काही बोलते ते अगदी बरोबर बोलते. तुमचं हे जे काही जबरदस्तीने लग्न झालेलं आहे हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि काव्याची जी काही गाठ आहे ती नियतीने बांधलेली आहे. ती गाठ कधी सुटणारी नाही आणि कधी तोडायला जोगीसुद्धा नाही आहे. ती गाठ सुटलीच पाहिजे. मी तर म्हणते ती गाठ लगेच सोडून टाका, असं पण इकडे जेव्हा ही वसुआत्या बोलत असते तेव्हा आता इकडे ही मालिनी या वसुआत्याकडे बघते. मला एक सांगा, पार्थच्या आयुष्यामध्ये दुसरी एखादी चांगली मुलगी येऊ शकते, अशी काव्यासारखी दाराआड लपून बसणार नाही आहे. अशी ही दुसरी मुलगी जर आपण केली ना खरोखर खूप चांगलं होईल, असं पण ही वसुआत्या बोलत असते. तर मित्रांनो, ही काव्या अगदी सुंदर साडी घालून छान तयार होऊन इकडे हातामध्ये पूजेचं ताट घेऊन इकडे सर्वांसमोर जेव्हा येते तेव्हा सर्वजण खूप खुश होऊन काव्याकडे बघत राहतात, कारण काव्या खूप सुंदर दिसत असते. पार्थ तर काव्याकडे बघत खूपच खुश झालेला असतो, कारण काव्याने मेकअप करून छान डोक्याला गजरा लावलेला असतो, गळ्यात मणिमंगळसूत्र घातलेलं असतं, नाकात नथ घातलेली असते आणि खूप काही मेकअप आपला काव्याचा असतो. पार्थ ह्या काव्याच्याच त्या मेकअपकडेच बघत राहतो. त्या आणि ही मालिनी काकूसुद्धा काव्याकडे बघत राहतात आणि पार्थसुद्धा आता एकटक ह्या काव्याकडे बघत राहतो. तर आता काव्या अगदी छान तयार होऊन इकडे ह्या पार्थसमोर येऊन उभी राहते आणि पार्थ आता काव्याकडेच बघत राहतो. तर इकडे आता सर्व बायका ज्या आहेत या वडाची पूजा करण्यासाठी इकडे आलेल्या असतात आणि नंदिनीसुद्धा त्यांच्याबरोबर आलेली असते. खूप काही बायका तिथे असतात. नंदिनीसुद्धा आपल्या हातामध्ये ते पूजेचं ताट तिथे घेऊन येते. आता नंदिनीला ह्या काव्याची आठवण येत असते. काव्यासुद्धा इकडे छान तयार होऊन आता इकडे पूजेसाठी जाणार असते. काव्य ही सर्वांसमोर येते आणि बोलते की मी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयार आहे.
त्यावेळेस इकडे पार्थ या काव्याला बोलतो की तुम्ही खूप सुंदर दिसतात, सात्विक दिसतायत. आता तर मालिनीसुद्धा खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे पार्थ या वसू आत्याला बोलतो की बघ आत्या, माझ्यासाठी ह्या वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी तयार झाल्यात, आता बोल ना काय बोलायचं ते. त्यानंतर इकडे आता ही जी काही आपली रम्या आहे ती ह्या काव्याला बोलते की काव्या, तू खरोखर वटपौर्णिमेची पूजा करणार आहेस का? त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की हो, जी लग्न झालेली स्त्री आहे ती आज पूजा केल्याशिवाय अशी शांत कशी बसेल? त्यानंतर आता पार्थ बोलतो की खरोखर इतकी काही सुंदर साडी घातलेली आहे आणि सुंदर गजरा माळलेला आहे, खूपच सुंदर दिसता तुम्ही. बोलतो की तुलाही समजेल रम्या, तुझं एकदा लग्न होऊ दे, मग तुला सर्व काही गोष्टी कळतील, असं पण पार्थ आता ह्या रम्याला बोलत असतो. आता इकडे ही जी काही आत्या असते ती बोलते की अरे पहिल्यांदाच हिने काहीतरी केलं, लगेच तू एवढा हुरळून गेलास का? एकदा तिच्या चेहऱ्याकडे बघ. अरे वटपौर्णिमा साजरी करण्यासाठी तिला जिथे जायचं आहे ते चेहऱ्यावर उत्साह उल्हाससुद्धा नाही तिच्या. आणि काय गं काव्या, खरं सांग आता, तू माझं बोलणं ऐकलंस म्हणून ही पूजा करण्यासाठी तू तयार झाली, मनापासून तुला ही पूजा करायचीच नव्हती, असं पण इकडे ही वसुआत्या हे आपल्या बिचाऱ्या काव्याला बोलत असते. अशा वरचेवर पूजे करायला काहीच अर्थ नसतो, असं पण ही आता जेव्हा आत्या बोलत असते तर मालिनी काकू लगेच या आत्याला बोलतात की ताई, नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? अहो नेमकं तुम्हाला काय म्हणायचं असतं तेच मला काही समजत नाही आहे, कारण आता पूजा करणार नाही म्हणून इतक्या वेळ बोलत होत्या, आता पूजा करायला ती बिचारी तयार झाली तर आता तुमचं तिसरंच भलतं काय, असं पण इकडे मालिनी आता ह्या वसुआत्याला बोलत असते. त्यानंतर इकडे मालिनी आता ह्या काव्याला बोलते की तुझी लग्नानंतरची पहिलीच ही वटपौर्णिमा आहे. तर इकडे आता ही जी काही मालिनी आहे ती आपल्या ह्या काव्याला बोलते की काव्या, तू खूप सुंदर दिसतेस. नंतर इकडे पार्थ आता ह्या काव्याला बोलतो की चला आपण जाऊया, तुम्हाला मी घेऊन जातो. त्यानंतर इकडे हा पार्थ जो आहे, पार्थ आता ह्या आपल्या काव्याला बोलतो की चल जाऊयात. तर वसुआत्या बोलते की जा ना त्याच्याबरोबर, काय प्रॉब्लेम आहे मग. आता काव्या जे काही ताट आपल्या हातामध्ये असतं ते ताट हे आपल्या मालिनीच्या हातात देणार, तर पार्थ लगेच ते आपल्या हातात घेतो आणि ही काव्या आता आपल्या मालिनीच्या पायांचे आशीर्वाद घेते. सर्व बघून आता इकडे पार्थ खूप खुश होतो. मध्ये इकडे आता मालिनी पार्थला बोलते की थोडंसं चेंज करून जा, कुर्ता वगैरे घालून जा. तर आता इकडे पार्थ लगेच ते ताट जे आहे ते काव्याच्या हातात देतो आणि कुर्ता घालण्यासाठी इकडे रूममध्ये जातो. आपली ही मालिनी या जीवाजवळ बसलेली असते. जीवा काय अजून शुद्धीवर आलेला नसतो, ती खूप रडत असते, त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. इकडे आता ह्या आपल्या नंदिनीच्या पायामध्ये काहीतरी जातं म्हणजे शिरतं. जेव्हा ती इकडे वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी चाललेली असते तेव्हा मात्र इकडे नंदिनी आता खूप मोठमोठ्याने आई ग आई ग असं म्हणत असते. आता इकडे जीवा जो आहे तो थोडासा शुद्धीवर यायला हालचाल करू लागतो. इकडे आता ह्या आपल्या नंदिनीच्या पायामध्ये काहीतरी गेलेलं असतं आणि खूप रक्त येत असतं. आजूबाजूच्या बायका ज्या असतात त्या नंदिनीजवळ येतात आणि बोलतात की अगं तुझ्या पायाला किती लागलंय. आणि त्या नंदिनीच्या पायामध्ये काय गेलंय, काच घुसलेली असलेली ती आता हळूच काढू लागतात. आता इकडे नंदिनी खूप रडू लागते, तिच्या डोळ्यातून खूप पाणी वाहत असतं कारण तिच्या पायातून खूप रक्त पण येत असतं. त्यानंतर इकडे ह्या बायका बोलतात की आपण त्यामध्ये हळद टाकूयात म्हणजे रक्त थांबेल. त्यावेळेस त्या बायका आता नंदिनीच्या पायावर थोडीशी हळद जखमेवरती भरू लागतात तेव्हा ते रक्त कुठेतरी थांबतं. नंदिनी त्यांना thank you बोलते. आता त्या बायका ह्या नंदिनीला विचारतात की तुला बरं वाटतं का? अगं आता तुला तर वडाच्या फेऱ्या माराव्या लागतील, तुला खूप त्रास होईल, तू घरी जा आणि आराम कर असं या बायका नंदिनीला सांगू लागतात. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की नाही नाही, मला आता माझा जो काही त्रास होणार आहे तो बाजूला ठेवून माझ्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी मला या फेऱ्या माराव्याच लागतील असं पण ही नंदिनी आता आपल्या या बायकांना सांगू लागते. माझ्या काळजीपोटी जरी मला बोलत असल्या तरी पण माझ्या नवऱ्याचाच मला विचार आहे असं पण ही नंदिनी आता सर्व बायकांना सांगते. तुम्ही माझी काळजी करू नका अजिबात, ही पूजा माझ्यासाठी माझ्या नवऱ्यासाठी करणं खूप महत्त्वाचं आहे. मी आता कुणाचीच वाट बघणार नाही, मी लगेच जाते हळूच पूजा करायला असं म्हणत नंदिनी लगेच उठून आता पूजेचं ताट घेऊन हळूहळू पूजा करण्यासाठी इकडे वडाच्या झाडाच्या जवळ येते. अगदी थोडंसं लंगडत लंगडत का होईना इकडे ही नंदिनी त्रास होत असताना सुद्धा पूजा करण्यासाठी वडाच्या झाडाजवळ आलेली असते. इकडे मालिनी आता जीवाला बोलते की जीवा पुरे ना, आता उठ ना बाळा, अरे आईकडे बघ तुझ्या एकदा, तुझी आई तुझ्या शुद्धीवर येण्याची किती वाट बघते असं पण मालिनी आता या जीवाजवळ बसून बोलत असते. नंतर आता इकडे ही मालिनी ह्या जीवाला उठ जीवा उठ जीवा असं म्हणू लागते. दुसरीकडे आता इकडे काव्या आणि पार्थ दोघे पूजा करण्यासाठी वडाच्या झाडाच्या तिथे आलेले असतात आणि त्याच वेळेस इकडे आता या काव्याचा पदर थोडासा खाली पडतो तर पार्थ आता स्वतःच्या हाताने तो पदर या काव्याच्या अंगावर टाकतो. पुढे असं बघायला मिळतं की इकडे ही मालिनी या आपल्या नंदिनीला सांगते की तुला माहीत आहे का, जेव्हा जेव्हा शुद्धीवर आला त्याने सुरुवातीला तुझंच नाव घेतलं बरं का, असं पण इकडे ही मालिनी आता या नंदिनीला सांगत असते. तर नंदिनी बोलते की थांबा आई, मी आत्ताच्या आत्ता जाते. तेव्हा मात्र इकडे नंदिनी बोलते की नाही नाही, आत्ता नाही जाता येणार तुला असं पण इकडे ही मालिनी जेव्हा आता या आपल्या नंदिनीला बोलत असते तेव्हा नंदिनी विचार करू लागते की नेमकं आई असं का बोलतात. तर मित्रांनो आता ही मालिनी नंदिनीला का भेटून देत नाही, तर पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.